नंतरच्या ज्या अध्यायांमध्ये वर्णन आहे त्यामध्ये अगस्त्य ऋषी आणि लोपमुद्रा यांना भेटण्यासाठी समस्त देव हे काशी क्षेत्री जातात. आता पर्वताचा आकार वाढल्यामुळे सर्व सूर्य, तारे, ग्रह, नक्षत्र आणि चंद्र यांची गती खुंटली. त्याच्यामुळे दिवस रात्र कळेना. त्याच्यामुळे होम हवनादी बंद पडले. त्याच्यामुळे देवांना त्यांचे भाग मिळ मिळत नव्हते. ते क्षीण झाले. ते ब्रह्मा ब्रह्मदेवांकडे गेले. ब्रह्मदेवांनी त्यांना अगस्त्य ऋषींकडे जाण्यास सांगितले. मग सर्व देव काशी आले आणि त्यांनी काशी विश्वेश्वराचे दर्शन घेऊन अगस्त्य ऋषी आणि माता लोपमुद्रा यांच्याकडे ते गेले आणि त्यांची भेट घेतली. ते शिवपूजेमध्ये मग्न होते. त्यांचं शिवध्यान संपल्यानंतर सर्व देवांनी त्यांची स्तुती केली. ते मुख्य बात सांगत नव्हते, मुख्य गोष्ट सांगत नव्हते. मग अगस्त्य ऋषींनी त्यांना सांगितले की तुम्हाला काय अपेक्षित आहे ते स्पष्ट मला सांगा. तेव्हा देवांनी त्यांना विनंती केली की उन्मत्त झालेल्या पर्वताला तुम्हीच शांत करून पृथ्वीचं पुन्हा नव्याने जे चलनवलन चालत होतं ते पुन्हा स्थिर करून तुम्ही पृथ्वीची गती नेहमीसारखी करून आमचे हवीरभाग आम्हाला मिळतील याचा मार्ग मोकळा करू शकता, म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करायला आलेलो आहोत. अगस्त्य ऋषींनी सर्व देवांना अभय दिले आणि ते त्यांचा प्रश्न नक्की सोडवतील अशी त्यांना ग्वाही दिली. असा वरदहस्त देऊन सर्व देव तेथून निघून गेले. मात्र अगस्त्य ऋषी नंतर मातेशी बोलू लागले, चिंता करू लागले. सर्व देवांना हे शक्य आहे, परंतु ते माझ्यासारख्या ऋषीकडे आले, मला काशीचा वियोग होणार. काशी वियोगाने ते अत्यंत दुःखी म दुःखी झाले. त्यांचे मन अतिशय हळवे झाले. ते लोपमुद्रा मातेला म्हणू लागले की हे कोणीही सहज शक्य करू शकले असते, परंतु मला काशीपासून दूर लोटायचे असे देवांचे कारस्थानच वाटते. परंतु शब्द दिल्यामुळे आता आपल्याला या काशीचा वियोग होणार आणि आपल्याला काशी अंतरेल याने ते अत्यंत दुःखात बुडून गेले. तरीही दिलेला शब्द पाळायचा म्हणून ते काशीस प्रयाण करायला निघाले. काशीकडे जाताना रस्त्यामध्ये सर्वांनी त्यांचे नम्रतेने स्वागत केले, आनंदाने त्यांची स्तुती केली. असे ते दोघेही ऋषी आणि ऋषीपत्नी हे त्या पर्वतापर्यंत जायला निघाले. अगस्त्य ऋषी येत आहेत असे पाहून विंध्याद्री घाबरला आणि तो आकाराने हळूहळू लहान होऊ लागला. विंध्याद्रीला नमवल्याचं वर्णन अध्याय पाचमध्ये येतं. दक्षिण प्रांतात येऊन अगस्त्य ऋषी पोहोचले. त्यांना बघताच विंध्याद्री घाबरला आणि आपला आकार कमी करू लागला. असाच ते त्याच्यासमोर गेले आणि त्याला सांगितले तू नम्रतेने राहा, तोपर्यंत मी दक्षिण प्रांतात जाऊन येतो. त्याला समजावून सांगितल्यानंतर त्याने आपला आकार अतिशय छोटा करून तो जणू लुप्तच झाला. अगस्ती ऋषी त्याला म्हणाले, विंध्या, स्वतःचा पुरुषार्थ दाखवण्यासाठी तू मेरू पर्वताशी स्पर्धा केलीस, हे बरोबर नाही. तुझ्यामुळे सृष्टीचा समतोल बिघडला, देव संकटात पडले. तू त्यांच्याशी वैर करू नकोस, त्यांच्यापुढे को कोणाचेही चालत नाही, त्यामुळे त्यामुळे तू असाच नम्र राहा. त्यानेही ते तात्काळ मान्य केले आणि अगस्त्य ऋषी लोपमुद्रेसह दक्षिणेला निघाले. मार्गामध्ये त्यांनी सह्याद्री पर्वताला भेट दिली. तेथे सह्याद्रीने त्यांचे छान स्वागत केले. गोदावरी नदीकडून विविध आशीर्वाद घेतले. कोल्हापुरात दक्षिण गंगात स्नान केले. महालक्ष्मीचे दर्शन घेतले. मनोभावे अंबेची स्तुती केली आणि तेथेच मातेने लोपमुद्रा मातेला अखंड सौभाग्यवती भव असा आशीर्वादही दिला. पुढे गेल्यानंतर लक्ष्मी मातेने त्यांना विचारले की तुम्हाला काय वरदान हवे आहे? तेव्हा अगस्त्य ऋषी म्हणाले, मला झालेल्या काशीचा मा विरह सहन होत नाही, त्यामुळे मला पुन्हा काशी काशीच राहण्याचे सौभाग्य प्राप्त व्हावे. तेव्हा महालक्ष्मी मातेने सांगितले की नक्कीच नक्कीच तुम्हाला तेथे राहायचे स्वातंत्र्य प्राप्त होईल. या हे झाल्यानंतर तुम्ही द्वापार युगात जन्म घ्याल, तेव्हा व्यास म्हणून तुम्ही प्रख्यात व्हाल, तेव्हा तुम्हाला काशी क्षेत्री राहण्याचे भाग्य नक्कीच प्राप्त होईल. येथे पाचवा अध्याय समाप्त झाला. ओम नमः शिवाय.